एम एम आर डी एच्या प्रकल्पग्रस्तांसमोर आर्थिक भरपाईचा पर्याय आहे. काश्मीरच्या नंदनवनात पुस्तकाचं गाव फुलणार आहे. यंदाही व्याजदर कपातीची अपेक्षा आहे. परीक्षा वेळापत्रकातील बदल रद्द करण्याची मागणी केली आहे. भारताचे शुभांशू शुक्ला आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाणार आहेत. वैयक्तिक कारणामुळे रबाडा मायदेशी परतलाय. श्रीलीलाला मोठा झटका बसलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज चार एप्रिल, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आर्थिक ऐच्छिक भरपाई धोरणाची. एम एम आर डी एच्या प्रकल्पांना आता वेग येणार आहे. प्रकल्पांमुळे बाधित होणाऱ्या घर मालकांना किंवा मालमत्ता धारकांना आतापर्यंत घर किंवा गाळा देण्याची तरतूद होती. मात्र एम एम आर डी एने आज आर्थिक ऐच्छिक भरपाई धोरण मंजूर केलंय. त्यानुसार संबंधित प्रकल्पग्रस्ताला घर, गाळा किंवा आर्थिक नुकसान भरपाई घेण्याचा पर्याय उपलब्ध झालाय. त्यामुळे प्रकल्पामध्ये येणारे अडथळे दूर करणे शक्य होणार आहेत. मुंबईसह एम एम आरमध्ये एम एम आर डी एकडून अनेक विकास प्रकल्प राबवले जात आहेत. त्या पार्श्वभूमीवर एम एम आर डी एने महत्त्वाचा निर्णय घेत सर्वसमावेशक आर्थिक ऐच्छिक भरपाई धोरण लागू करण्यास मान्यता दिली आहे. या माध्यमातून एम एम आर डी एच्या महत्त्वाच्या शहरी पायाभूत प्रकल्पांमध्ये प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाची प्रक्रिया अधिक वेगाने पार पाडणे हा या धोरणाचा उद्देश आहे. उपमुख्यमंत्री आणि एम एम आर डी एचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या एकशे एकोणसाठाव्या प्राधिकरण बैठकीत हा ठराव मंजूर करण्यात आलाय. या निर्णयामुळे मेट्रो रेल्वे, शिवडी वरळी उन्नत मार्ग आणि अन्य महत्त्वाचे शहरी वाहतूक प्रकल्प वेगाने पूर्ण होण्यास मदत होणार आहे. यात निवासी वापराकरता आर्थिक भरपाई ही रेडी रेकनर दरावर आधारित असेल. संबंधित व्यक्तीचा प्रवर्ग आणि ठिकाण लक्षात घेऊन ही भरपाई ठरवण्यात येईल. तर अनिवासी नसलेल्या जागेसाठी प्रकल्पग्रस्त गाळेधारकांना तळमजल्यावरील व्यावसायिक गाळ्यांच्या रेडी रेकनर दरानुसार भरपाई देण्यात येईल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे काश्मीरच्या खोऱ्यातून. भारताचं नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काश्मीरच्या खोऱ्यातील बंदीपोरा जिल्ह्यातील आरागाम या गावात मराठीतील पुस्तकांचं गाव फुलणार आहे. मराठी भाषा विभागाच्या राज्य मराठी विकास संस्था आणि पुण्याच्या सरहद संस्थेच्या सहयोगाने हा उपक्रम राबवला जाणार आहे. महाबळेश्वर जवळील भिलार या पुस्तकाच्या गावानंतर राज्याबाहेर पहिल्यांदा पुस्तकाचं गाव आकाराला येणार आहे.
काश्मीरमध्ये पुस्तकाचं गाव विकसित करण्यासाठी मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी पुढाकार घेतलाय. ही योजना कार्यान्वित करण्यासाठी सामंत यांनी गुरुवारी मुंबईत बैठक बोलावली होती. विनोद तावडे यांच्या कार्यकाळात महाबळेश्वरच्या भिलार येथे चार मे दोन हजार सतरा रोजी राज्यातलं पहिलं पुस्तकाचं गाव योजना कार्यान्वित झाली. त्यानंतर विभागीय स्तरावर ही योजना सुरू करण्याचा निर्णय मराठी भाषा विभागाने घेतला होता. आरागाम या पुस्तकाच्या गावात सुमारे दहा दालने असतील. मराठी साहित्यातील विविध साहित्य प्रवाहांची ओळख त्यातून केली जाईल. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मराठीचं वैभव आणि वारसा प्रदर्शित करणारे दालन सरहर संस्थेकडून उभारलं जाईल. तसेच मराठी भाषेतील कथा, कादंबरी, नाटक, बाल, महिला, ग्रामीण आदी साहित्यासह मराठी भाषा विभागाच्या अंतर्गत येणारे विश्वकोश, साहित्य संस्कृती मंडळांची साहित्य संपदा येथे उपलब्ध केली जाणार आहे. काश्मीरातील आरागाम या पुस्तकाच्या गावाचं दोन मे पर्यंत उद्घाटन केलं जाणार आहे. काश्मीरातील हे पुस्तकाचं गाव लवकरच जगाच्या पटलावर येणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे व्याजदर कपातीची. बँकांकडे आता रोकड सुलभता मोठ्या प्रमाणावर आहे, तरी विकास साधण्यासाठी रिझर्व्ह बँक येत्या आठवड्याच्या बैठकीत पाव टक्का व्याजदर कपात करण्याची शक्यता अर्थतज्ज्ञ बोलून दाखवतायत. एवढे दिवस चढे व्याजदर असल्याने बँकांच्या ठेवींचे व्याजदरही जास्त होते. नंतर रिझर्व्ह बँकेने व्याजदर कपात केल्यानंतरही रोकड टंचाईमुळे बँका कर्जांवरील व्याजदर कपात करू शकत नव्हत्या. रिझर्व्ह बँकेच्या व्याजदर कपातीचा फायदा खातेदारांना देऊ शकत नव्हत्या. त्यामुळे आणखीन व्याजदर कपात करून सर्वांनाच दिलासा देणे आवश्यक आहे, असे अर्थतज्ज्ञ सांगतायत. त्यातच आता बँकांकडील रोकड सुलभताही वाढत असल्यामुळे व्याजदर कपात होईल असे अर्थतज्ज्ञ दाखवून देत आहेत. गेल्या काही दिवसात रिझर्व्ह बँकेने उचललेल्या पावलांमुळे बँकांकडील रोकड व्यवस्थाही सुधारली आहे. रिझर्व्ह बँकेकडून सरकारी रोख्यांची खरेदी तसेच योग्य वेळी डॉलरची विक्री तसेच केंद्र सरकारकडून होणाऱ्या वेतन, निवृत्ती वेतन आणि अन्य वाढीव खर्चांमुळे बँकांची रोकड परिस्थिती सुधारल्याचं दाखवून दिलं जात आहे. सुधारलेली रोकड परिस्थिती तसंच व्याजदर कपात यामुळे कर्ज आणि ठेवींचे व्याजदर रेपो दराशी सुसंगत होतील असंही अर्थतज्ज्ञ दाखवून देत आहेत. सध्या बँकांकडे एक पूर्णांक त्र्याण्णव लाख कोटी रुपये रोकड असल्याचं सांगितलं जात आहे. पुढील आठवड्याच्या सुरुवातीला रिझर्व्ह बँकेच्या अर्थविषयक धोरण समितीची बैठक होणार आहे. त्यात देशांतर्गत चलनवाढ, आर्थिक स्थिती, कृषी उत्पादन आदींचा विचार करून या संदर्भात निर्णय घेतला जाईल. त्यामुळे तो वाढवण्यासाठी व्याजदर कपात होईल असं दाखवून दिलं जात आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे परीक्षा वेळापत्रकाच्या बदलाबाबत. राज्य मंडळाच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा आणि संकलित मूल्यमापन चाचण्यांचे आयोजन एकाच वेळी म्हणजे आठ ते पंचवीस एप्रिल दरम्यान होणार आहे. अशा प्रकारचा निर्णय घेताना दोन कारणांचा युक्तिवाद शासनाकडून केला गेला. त्यातील पहिला म्हणजे अभ्यासक्रम पूर्ण होण्यासाठी पुरेसा कालावधी मिळायला हवा. दुसरा म्हणजे विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी पुरेसा वेळ मिळाल्यास फायदा होईल. परंतु शासनाचे हे दोन्ही युक्तिवाद चुकीचे आहेत, कारण याबाबतचे नियोजन शाळांनी आधीच केलेले असते. उलट ऐनवेळी घेतलेल्या निर्णयामुळे सर्व वेळापत्रक कोलमडलंय. याचा विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना त्रास होतोय. त्यामुळे परीक्षा वेळापत्रकातील बदल रद्द करावा अशी मागणी केली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भारतासाठी एका ऐतिहासिक क्षणाची. भारताच्या अंतराळ क्षेत्रासाठी एक ऐतिहासिक क्षण येणार आहे, जेव्हा भारतीय हवाई दलाचे अधिकारी ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात प्रवास करतील. हे अभियान मे महिन्यात ॲक्सिओम मिशन चार अंतर्गत सुरू केले जाईल, ज्यामध्ये चार देशांतील चार अंतराळवीरांचा समावेश असेल. शुभांशू शुक्ला हे या मोहिमेअंतर्गत अंतराळात जाणारे पहिले भारतीय ठरतील. चाळीस वर्षांनंतर भारतीयांचे अंतराळात जाण्याचे स्वप्न पूर्ण होईल. यापूर्वी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये राकेश शर्मा यांनी सोव्हिएत युनियनच्या अंतराळयानातून प्रवास केला होता. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. दक्षिण आफ्रिकेचा वेगवान गोलंदाज कागिसो रबाडा वैयक्तिक कारणामुळे मायदेशी परतलाय. यंदाच्या I P L मोसमात तो गुजरात संघाकडून खेळतोय. गुजरात संघ फ्रँचायझीने ही माहिती दिली आहे, परंतु रबाडा परत कधी येणार याबाबत काहीही स्पष्ट केले नाही. रबाडाऐवजी अर्शद खानला संधी देण्यात आली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे श्रीलीलाला बसलेल्या धक्क्याची. पुष्पा टू मधील किसिक गाण्यात आपल्या अप्रतिम नृत्याने प्रेक्षकांची मने जिंकणारी श्रीलीला सध्या चर्चेत आहे. तेलुगू सिनेसृष्टीत आपल्या अभिनयाने ओळख मिळवलेल्या श्रीलीलाने बॉलिवूडमध्येही पाऊल ठेवण्याची तयारी केली होती. ती लवकरच कार्तिक आर्यनसोबत एका मोठ्या हिंदी चित्रपटात झळकणार होती. मात्र या चित्रपटातून तिला बाहेर काढण्यात आलंय. श्रीलीलाला चित्रपटातून का वगळण्यात आलं याचं कारण स्पष्ट करण्यात आलेलं नाही. यावर चाहत्यांकडून तीव्र प्रतिक्रिया उमटतायत. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.